गंगाखेड विधानसभा एक मिनिट एक मिनिट. गंगाखेड विधानसभेचे अ, आमदार आहेत, गंगाखेड विधानसभेचे आमदार आहेत रत्नाकर गुट्टे. त्यांनी आलेगावमध्ये एक स्टेटमेंट केलं की भ्रष्टाचार करने वालों को इस बार हटा दीजिए, जड़ से उखाड़ दीजिए.
आता भ्रष्टाचार करने वाला कौन, उनसे पूछो. किसानों के सात बारह पे इतना बोझा चढ़ा के गंगाखेड़ शुगर का नाम बदल के जी सेवन करके तूने जो माल हजम किया, पहले उसके बारे में जवाब दे, बाकी के बारे में पूछ. और कौन भ्रष्टाचारी है ये जरा खुल के बोल, हम भी आज दूध का दूध पानी का पानी कर देंगे.
शेतकऱ्यांचे गमले नाही त्यात अजून सुद्धा बोजा दाखवतोय शेतकऱ्यांच्या साथीला.
शेतकऱ्याच्या सातबारा आजही बोजा आहे. मी परवाच फुलकळस गावात गेलो होतो. एक दीड एकरचं शेती त्याची जमीन आहे शेतकऱ्याची, रंगनाथराव या शेतकऱ्याचं नाव आहे आणि त्याच्या नावावर चोपन्न लाखाचं कर्ज आहे, चोपन्न लाखाचं. गुट्टे साहेब, अगोदर या शेतकऱ्याच्या सातबाऱ्या कोऱ्या करा. तुम्ही जे केले ना पाप, आणि ज्या पापाच्या पैशातून तुम्हाला जेवढी मस्ती आली आणि ज्या मस्तीच्या जोरावर तुम्ही जी भाषा करता ना,
मराठा बांधवांच्या मुली या शिकत नव्हत्या, चौदा वर्ष लग्न करून टाकत होते, आज पायलट इंजिनियर झालेले बघतो आपण.
आज मराठा समाजातल्या मुली मोठ्या प्रमाणात उच्च पदावर आहेत, class one, class two, super class one पदावर सुद्धा आहेत. आणि घनदाट मामासारख्या आमदार राहिलेल्या माणसाने असं वक्तव्य करावं, मला कुठंतरी कमीत कमी कधी जरा क्यू येते. ए शांत राहा जरा.
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. परभणी जिल्हा परिषदेची रणधुमाळी सुरू आहे आणि अ, परभणीमध्ये शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने अ, जे खासदार आहेत संजय उर्फ बंडू जाधव हे देखील या प्रचारात उतरलेले आहेत आणि आपल्यासोबत संजय जाधव आहेत. अ, कोणत्या मुद्द्याच्या आधारे आता ही निवडणूक लढवताय तुम्ही आणि अ, काय विकासाचे मुद्दा मुद्दे असणार? खरं तर दोन वर्ष देखील पूर्ण होत आहेत येणाऱ्या काळात तुम्हाला खासदार.
बघा, आम्ही निवडणुका लढतोय हे सामाजिक बांधिलकीच्या जोरावर, विकासात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून लढतोय. आम्ही ह्या ठिकाणी जिल्हा परिषदेची निवडणूक ही स्थानिक नागरिक सुविधांशी निगडीत असलेली निवडणूक आहे आणि स्थानिक निगडीशी स्थानिक <clears throat> नागरिकांच्या सुविधांच्या संदर्भानं ज्या अडीअडचणी नागरिकांसमोर येत असतात त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही लोकांसमोर जनजागृती करतोय. आम्ही आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणात कामं करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. जसं आम्ही आता पांगरा ते हिवरा रस्त्याचा पी एम जे एस वायमध्ये आम्ही रस्ता घेतला आहे. आम्ही एस सी आर एफमधून मी हट्टा पूर्ण रस्ता पूर्ण केलेला आहे. मी इकडे लिखा पिपळगावचा रस्ता मी पी एम जे एस वायमध्ये घेतला आहे. आणखीन दोन चार रस्ते मी ह्या भागात घेतलेले आहेत पूर्णेमध्ये. भविष्यामध्ये आम्ही आता पूर्ण नगरपालिकेमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा विषय असेल, गावातले रस्ते असतील, गावातल्या ना गटारं असतील, सगळ्या मोठ्या पाणीपुरवठ्याची योजना असेल, ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. ग्रामीण भागातसुद्धा मोठ्या प्रमाणात चांगली कामं करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. सदगीर बाबाचा गड जाणारा रस्ता असा ते कातनेश्वरच्या त्या फाट्यापासून ते आयर्वण जाणारा रस्ता मी स्वतः करून दिलेला आहे. आम्ही मोठ्या प्रमाणात कामं करतो आहे. शेवटी माझा पक्ष हा सध्या त्याने विरोधी पक्षात आहे. सत्ता एका पक्षाची आहे आणि आम्ही विरोधात आहेत आणि सत्ताधारी पक्षातले लोक हे विरोधकांना निधी मिळू देत नाहीत. आमचे एखादे कामं मंजूर जरी झाली तर त्याला खोडे घालण्याचं काम करतात. त्यामुळे थोड्या अडचणी निर्माण होत्यात, यात काही दुमत नाही. परंतु आम्ही संघर्ष करून रस्त्यावर उतरून या ठिकाणी नागरिकांच्या सुविधा आणि त्यांच्या ज सुविधेसाठी आम्ही काम करत असतो आणि ते करत राहणार.
अ, गंगाखेड विधानसभा, एक मिनिट, गंगाखेड विधानसभेचे अ, आमदार आहेत, गंगाखेड विधानसभेचे आमदार आहेत रत्नाकर गुट्टे. त्यांनी आलेगावमध्ये एक स्टेटमेंट केलं की भ्रष्टाचार करने वालों को इस बार हटा दीजिए, जड़ से उखाड़ दीजिए. कसं बघताय?
आता भ्रष्टाचार करने वाला कौन, उनसे पूछो. किसानों के सात बारह पे इतना बोझा चढ़ा के गंगाखेड़ शुगर का नाम बदल के जी सेवन करके तूने जो माल हजम किया, पहले उसके बारे में जवाब दे, बाकी के बारे में पूछ. और कौन भ्रष्टाचारी है ये जरा खुल के बोल, हम भी आज दूध का दूध पानी का पानी कर देंगे.
शेतकऱ्यांचे गमले नाही त्यात अजून सुद्धा बोजा दाखवते शेतकऱ्यांच्या सातबारा.
शेतकऱ्याच्या सातबारा आजही बोजा आहे. मी परवाच फुलकळस गावात गेलो होतो. एक दीड एकरचं शेती त्याची जमीन आहे शेतकऱ्याची, रंगनाथराव त्या शेतकऱ्याचं नाव आहे आणि त्याच्या नावावर चोपन्न लाखाचं कर्ज आहे, चोपन्न लाखाचं. गुट्टे साहेब, अगोदर या शेतकऱ्याच्या सातबाऱ्या कोऱ्या करा. तुम्ही जे केले ना पाप, आणि ज्या पापाच्या पैशातून तुम्हाला जेवढी मस्ती आली आणि ज्या मस्तीच्या जोरावर तुम्ही जी भाषा करता ना, ती जरा आमच्यासारखे मैदानात या म्हणावं, सर्वसामान्यासारखं. पैशाच्या जोरावर मारू नका. भाजप आणि गुट्टे हे पैशाच्या जोरावर उड्या मारू लागलेत. जरा पैसे बाजूला ठेवा आणि जनमताच्या आधारावर समोर या म्हणावं. तुम्हाला चारी मुंड्या चित नाही केलं तर खासदार नाही म्हणत मला.
बरं, माजी आमदार जे आहेत घनदाट मामा, सीताराम घनदाट मामा, की म्हणले मराठा बांधवांच्या मुली या शिकत नव्हत्या, चौदा वर्ष लग्न करून टाकत होते, आज पायलट इंजिनियर झालेले बघतो आपण.
आज मराठा समाजातल्या मुली मोठ्या प्रमाणात उच्च पदावर आहेत, class one, class two, super class one पदावर सुद्धा आहेत. आणि घनदाट मामासारख्या आमदार राहिलेल्या माणसाने असं वक्तव्य करावं, मला कुठंतरी कमीत कमी कधी जरा क्यू येते. आणि काय असते, वय संपल्यावर जरा बुद्धीचाही दोष असतो, जरा माणसाचं डोकं बी काम करीत नाही. आता मराठा समाजातल्या लोकांनी कधी चौदा वर्षी लग्न केले हो पोरीचे? एखादं उदाहरण तरी सांगा म्हणा की फलाण्यानं चौदा वर्ष केलं तर आणि मी तिला थांबवलं आणि माझ्या शाळेत शिक बाई आणि मोठं होऊन मी तुला नोकरी लावतो, असं कधी म्हणलेत का? घनदाट मामाविषयी वयाच्या त्यांच्या आदर करतो मी, पण असं बेताल वक्तव्य करून तुम्ही समाजामध्ये काहीतरी द्वेष पसरायचं काम करू नका. धन्यवाद.
गुट्टे साहेबांना धमकीची भाषा वापरली एका ठिकाणी, अ, सभापतीला नीट करतो वगैरे.